राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील झटपट व ठळक बातम्या, संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. आत्ताच आपलं चॅनल मराठी न्यूज 3.0ला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल व तुमच्याकडून कोणतीही अपडेट मिस होणार नाही आहे. अतिवृष्टी, महापूर नुकसानीचे 409 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. अतिवृष्टी व महापुरामुळे नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईपोटी राज्य शासनाने 409 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा केलेले आहेत. लाडक्या बहिणींना eKYCसाठी मुदतवाढ मिळणार, आदित्य तटकरेंनी दिली महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता लाडक्या बहिणींना eKYCसाठी मुदतवाढ मिळणार आहे, अशी माहिती आदित्य तटकरे यांनी दिली आहे. शेतकरी आता होणार हायड्रोजनदाता, नितीन गडकरी यांचं मोठं विधान. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सातत्याने शेतकरी आणि आधुनिक तंत्रज्ञानाबद्दल वेगवेगळ्या घोषणा करत असतात. अन्नदाता म्हणून ओळखला जाणारा शेतकरी आता हायड्रोजनदाता होणार, असं मोठं विधान नितीन गडकरी यांनी केलं आहे. आज लातूर जिल्ह्यातील किन्हेरी येथे श्री निळकंठेश्वर शेतकरी सरकारी कारखान्याच्या 43व्या गळीत हंगामाचा शुभारंभ आणि शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात बोलताना नितीन गडकरी यांनी हे विधान केलं. या कार्यक्रमाला परिसरातील अनेक शेतकरी उपस्थित होते. पीक नोंदणी करायची कशी? ऑनलाईन सर्व्हर म्हणतंय तुमचं शेत अरबी समुद्रात. राज्य शासनाने रब्बीतील पीक विमा काढण्यासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी आणि फार्मर ID सक्तीची केली आहे. मात्र सर्व्हरमधील तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याने या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांना त्यांचे लोकेशन थेट अरबी समुद्रात दाखवले जात आहे. रब्बी हंगाम 2025-26 PMPBY योजनेत शेतकऱ्यांनी नोंदणीची अंतिम मुदत जवळ. ज्वारीसाठी 30 नोव्हेंबर, गहू, हरभरा, कांदा पिकासाठी 15 डिसेंबर. शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी करून विम्याचा लाभ घ्यावा. कांद्याच्या भावात घसरण कायम, उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली. लासूर स्टेशन येथील कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत कांदा बाजारात गेल्या 8 दिवसात कांद्याच्या भावात घसरण पाहायला मिळते. अवकाळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करताना होतोय भेदभाव. पंचनामे ग्राह्य न धरता सरसकट मदत द्या. शेतकऱ्यांनी कर्जमाफीकरिता आंदोलन केले होते. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मे महिन्यापर्यंत कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते. मालेगाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे 13 मंडलातील 96 विहिरींचे नुकसान. शेतकऱ्यांच्या सिंचन, पशुधन आणि पिण्याच्या पाण्यावर गंभीर परिणाम.
शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या पॅकेज अंतर्गत मिळणार मदत, बँक काढणार होल्ड. शाखा अधिकारी खेडकर यांची माहिती. अतिवृष्टी नुकसान झालेल्या पिकांची भरपाई म्हणून शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा केली आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर होल्ड लावल्याने त्यांचे पैसे काढता येत नव्हते. तेलंगणाच्या धर्तीवर शेतकऱ्यांचा शेतमाल हमीभावाने गाव पातळीवर खरेदी करा. आदिवासी अतिदुर्गम किनवट तालुक्यातील खाजगी खरेदीपोटी शेतकऱ्यांची होणारी लूट थांबवा. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकार पावले. रब्बीच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी दिले 10,000. बीड जिल्ह्यातील 7,34,610 शेतकऱ्यांना मिळणार 708 कोटी 8,57,000. निधी कर्ज खात्यात वळवल्यास खैर नाही, सरकारकडून बँकांना तंबी. छत्रपती संभाजीनगरमध्ये 1.25 लाखाहून अधिक शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणी प्रलंबित. शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, मदत मिळणार, कृषी मंत्र्यांची मोठी घोषणा. आधी कर्जबाजारी व्हायचं, मग कर्जमाफी मागायची, शेतकऱ्यांची थट्टा उडवत राधाकृष्ण विखे पाटील यांचे वादग्रस्त विधान. ई पीक पाहणीला 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ. ई पीक पाहणी अर्थात नोंदणी शेतकऱ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची आहे. त्याशिवाय शेतीचे इतर नियोजन अशक्य आहे. पूर, पाणी, कव्हरेजच्या समस्या लक्षात घेता शासनाने ही मुदत 30 नोव्हेंबरपर्यंत वाढवली आहे. पुढची 5 वर्षे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. लखपती दीदींची संख्या 1 कोटीपर्यंत वाढवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. व्यवसायासाठी आता मिळवा 50 लाखापर्यंत कर्ज, 35% अनुदानही. बीड जिल्ह्यातील तरुण तरुणींसाठी स्वयंरोजगाराचे दार उघडले. लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वक्तव्य. ठाण्यात आयोजित महिला बचत गट स्नेहसंमेलनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही, असे आश्वासन देत महिलांना प्रोत्साहन दिले. लाडकी बहीण योजना KYC, उरला फक्त आठवडा. लाडक्या बहिणींनो, आजच eKYC करा, अन्यथा 1500 विसरा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कामाची बातमी आहे. आता लाडक्या बहिणींना KYC करण्यासाठी अवघे 8 दिवस उरले आहेत.